सर्व पालक बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. मी Ashish Hadke सोशल ॲडवायझरमध्ये आपल्या भेटीला आलो आहे आणि मेक it simple या सदरामध्ये आपण थोडेसे लाईफ लेसन्स घेतो आहे, कारण मुलांना सांभाळताना आपल्यालासुद्धा बऱ्याच अडचणी येतात आणि आपल्यामुळे म्हणजे पालकांमुळे मुलांना आणि मुलांमुळे पालकांनासुद्धा त्रास होत असतो. ते गिव्ह अँड टेक प्रोसेस आहे. आजचा आपला विषय आहे मुलांशी संवाद साधताना काही 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात घ्यायच्या आहेत. हा पसारा आवरून ठेव, नाही तर मार खाशील. लगेच TV बंद करून अभ्यासाला लाग, नाही तर तुझ्या कानाखाली एक चांगली देतो. आता आता जेवतोस मुकाट्यानं की बघू तुला, उठ नाही तर इथून. मी तुला सांगितलं ना, उगाच माझ्याशी वाद घालू नको, चल जा अभ्यासाला बस. <laughs> मित्रमैत्रिणींनो, हे वाक्य मी मुद्दाम उच्चारले. घरोघरी ही वाक्य बघायला मिळतात, बरेच ठिकाणी याचा चांगला उपयोग होतो. चांगला म्हणजे मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, पण त्याचे परिणाम चांगले होतात का? उपयोग चांगला होतोय, चांगला म्हणजे मोठ्या प्रमाणात होतोय जसं मी म्हटलं, पण परिणाम चांगले होत आहेत का याचा विचार करायला पाहिजे. आता या वाक्यांमुळे मुलावर काय परिणाम होतो, मुलगा असो मुलगी असो, तुम्ही सांगितलेलं मुले लगेच ऐकतात का यावर थोडंसं याला मॉनिटर करा. आणि ऐकत असतील पण त्यांच्या मनात एक वेगळंच काहीतरी आहे, एक भीती आहे, एक दडपण आहे. तुमच्याबद्दलचा एक असा विचार आहे की आई-बाबा मोठे आहेत, त्यांचं ऐकायलाच पाहिजे, नाही तर ते रागवतील, चिडतील, ओरडतील, मारतील, काही शिक्षा देतील, पनिशमेंट देतील. म्हणजे आलिया भोगासी असावे साजर, चित्ती असू द्यावे समाधान, अशातला भाग आहे. कारण सहन करण्यापलीकडे त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसतो. कारण तुम्ही तो एक दबाव, एक प्रेशर या वाक्यांच्या माध्यमातून आपण आपला मूळ मुद्दा जो आहे आजच्या टॉपिकचा, म्हणजे संवाद साधताना कसा संवाद साधायचा, आपले कन्व्हर्सेशन, आपले वाक्य, आपलं त्यांच्याशी बोलणं, भाषा, त्याची पद्धती कशी असायला पाहिजे, हे आपण थोडंसं लक्षात घेण्याचा प्रयत्न करू. आता राग येतो, आपण त्यांचा थोडा छळवादसुद्धा होत आहे असा त्यांचा ग्रहसुद्धा मुलांचा निर्माण होतो. आईवडील नेहमी अशाच प्रकारे सांगतात, असेच बोलतात, त्याच्यामुळे मुलांच्या व्यक्तिमत्वावर त्याचे दोन विरुद्ध परिणाम दिसून येतात. एक तर मुलं अगदी आज्ञाधारक, आज्ञानुवर्ती ज्याला म्हणतात असे बनतात. म्हणजे पुढचा माणूस किंवा दुसरा एखादा व्यक्ती, आई असो, वडील असो, घरचे असो, मित्र असो, टीचर असो, ते जे म्हणतील ते ऐकणारी बनतात. म्हणजे स्वत्व ज्या स्वतःचं जे कर्तृत्व आहे किंवा स्वत्व स्वबळ जे आहे ते हरवून बसतात. स्वतःचे विचार, स्वतःची मते, स्वतःचं एक अंडरस्टँडिंगची जी एक प्रोसेस असते प्रत्येकाची, व्यक्त करण्याची भावना जी असते, आपण व्यक्त होतो आपल्या संवादातून, त्याच्यामध्ये ते थोडेसे कमकुवत बनतात अशा आपल्या बोलण्यामुळे किंवा जास्त आज्ञाधारी बनल्यामुळे. स्वतंत्र निर्णय घेण्याची जबाबदारी ते घेऊ शकत नाही, घाबरणारी बनतात किंवा आईवडिलांचा अवाजवी जे त्यांचं नियंत्रण असतं त्याच्यावर बंड पुकारणारे काही मुलं बनतात, मग उद्धट बनतात, काही उर्मट स्वभावाची बनतात, दंगेखोर बनतात. कारण यामध्ये मुलांना विचार करण्याचा स्कोप नसतो बेसिकली. त्याच्यामुळे काही पुढाकार घेऊन काम करणे, स्वयंकर्तृत्व दाखवणे त्यांना शक्य होत नाही. कारण आईवडील अशा परिस्थितीमध्ये आईवडिलांचाच ताबा तिथे असतो, तेच अधिकार गाजवत असतात, तेच सर्व निर्णयसुद्धा घेत असतात, सगळ्या सूचना देतात, मार्गदर्शन करतात. मग या सर्वांचं पालन करणे आज्ञाधारकपणे मुलांना भाग पडतं, त्यांना ते करावंच लागतं. आणि अशा अधिकार प्रतीत करणाऱ्या पद्धतीचा फायदा हा आहे की शिस्त राखली जाते. याच्यामध्ये मार्गदर्शन करणे, सूचना करणे, निर्देश देणे हाच एक उद्देश असतो. याच्यामध्ये स्पष्ट दिशा ज्याला म्हणतात ती मिळत असते. परंतु या सर्व गोष्टींवर विचार करण्याचा, निर्णय घेण्याचा, परिस्थिती हाताळण्याचा किंवा त्यातून सुयोग्य मार्ग काढण्याचा ताण मुलं घेत नाही, जबाबदारी घेत नाही किंवा त्यांच्यावर येत नाही. आपल्याला काही बाबतीत वाटतं की मुलं शिस्तीत आहेत, कंट्रोलमध्ये आहेत, नियंत्रण आहे, परंतु त्याचा दुसरा जो परिणाम आहे की मुलं स्वयं निर्णय घेणे, स्वबळावर काहीतरी मोठेपणा दाखवून जबाबदारी स्वीकारणे, या गोष्टी घडताना दिसून येत नाहीत. म्हणजे आपल्याला विचार इथे एवढाच करायचा आहे की मुलांना आपल्याला असं बनवायचं आहे का, त्यांची निर्णय क्षमता जी आहे, जी जबाबदारी घेण्याची एक प्रवृत्ती प्रत्येक माणसामध्ये, व्यक्तीमध्ये असते, ती कोमेजून टाकायची आहे का? हा भाग आपल्याला इथे लक्षात घ्यावा लागेल. त्याच्यामुळे संवाद साधण्याची पद्धत, मुलांना आपण काय बोलतो त्यांच्याशी, जेव्हा काही कुठल्या गोष्टीत कन्व्हर्सेशन करतो, त्यांच्याशी कम्युनिकेशन करतो किंवा एखादा टॉपिक आपण त्यांच्याशी कुठलाही असो, तो घरचा असो, अभ्यासाच्या संदर्भात असो, आपण डिस्कस करतो, तर ते संवाद आपण साधल्या जातोय का व्यवस्थित? तर हा त्याचा एक भाग झाला. दुसरा भाग काय म्हणतो, काय करायचं तू तुझं ठरव, स्पर्धेत भाग घे किंवा घेऊ नको, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, तू पहा तुझं. हे कोणी म्हटलं? आईनी अनिलला म्हटलं. त्याच्याशी हा एका वाक्याने संवाद साधला, जे काही वाक्यातून तुम्हाला जाणवतोय की त्याला कुठेतरी भाग घ्यायचा आहे, पण आई म्हणते की जा, तुला कुठे भाग घ्यायचा आहे घे, तू तुझं ठरव, मला काही त्यातलं विचारू नको, मला त्यातलं कळत नाही. हे एक वाक्य. संदीप झोप येते त्याला, पण टीव्ही पासून दूर होण्याची इच्छा नाही. त्याच्या आवडीची सिरियल, कार्टून चालू आहे आणि तो कंटिन्यू टीव्ही पासून पाहत बसलाय. आई काय म्हणते, तुला पाहायचं आहे ना टीव्ही, जा पहा. मी एवढं म्हटल्यानंतरही ऐकत नाही ना तू, आता मी तुझ्याशी मुळीच काही बोलणार नाही, जा पाहत बस टीव्ही. आणि तिसरं उदाहरण, दोन भावंडांचं भांडण सुरू आहे. अनिता आणि अमोल भांडण करतायत. भांडणाचा ज्याची तीव्रता इतकी गेली की एकमेकांना ते पुस्तकं फेकून मारतायत, पेन फेकून मारतायत किंवा खेळणी एकमेकांवर भिरकवतायत. परंतु आई मात्र तिकडे लक्षच देत नाही. ती आपल्या कामात आहे, मोबाईलवर आहे किंवा कुठेतरी गप्पा मारत बसलेली आहे. तिला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. आता परिस्थिती हाताळण्याचा व संभाषणाचा वरील जो प्रकार आहे, आता या तीन उदाहरणांमधून आता मी तुमच्याशी जो बोललो, या प्रकार म्हणजे पहिल्या प्रकारापेक्षा हा अगदी विरुद्ध प्रकार आहे. म्हणजे काहीच न बोलणे, टाळाटाळ करणे किंवा त्याचं त्याला करू देणे, पाहत बस बाबा, आणि पहिल्या याच्यामध्ये पूर्ण नियंत्रण ठेवणे, पूर्ण मार्गदर्शन करणे, पूर्ण निर्देश देणे, म्हणजे दोन्ही विरुद्ध भाग आहे. तर या अशा सेकंड या कंडिशनमध्ये काय होत आहे की कठोर शिस्तीच्या माध्यमातून अधिकार गाजवणारी एक प्रवृत्ती पहिल्या भागामध्ये आपण बघितली आणि पूर्ण स्वातंत्र्य देणे, कोणतेच नियंत्रण न ठेवणारी प्रवृत्ती म्हणजे ही आत्ता सांगितलेली तीन उदाहरणं. आता परिस्थितीवर आईवडील कोणताच ताबा ठेवत नसल्यामुळे मुलांना कोणतीही कृती करण्याचे पूर्ण व्यक्ती स्वातंत्र्य इथे मिळत आहे असं आपल्याला आपण अनुभवतोय, जाणवतोय. कुठलेही कार्य केले त्याच्याबद्दल त्या मुलांना जाब विचारला जात नाही की विरोध केला जात नाही. इथे मुलांना स्वयं कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळते, भांडणामध्ये वरचढपणा निर्माण करण्याची संधी मिळते, निर्णय घेण्याची संधी मिळते, परंतु मदत आणि मार्गदर्शन मात्र मिळत नाही की मी घेतलेला निर्णय योग्य आहे की नाही, मी जे कर्तृत्व दाखवून राहिलेलं आहे त्याला योग्य दिशा मिळालेली आहे की नाही, हे मार्गदर्शन त्यांना इथे मिळत नाही. त्यामुळे शिस्त राखली जात नाही. म्हणजे कुठेच मुलांवर कंट्रोल नसल्यामुळे शिस्त कशी राखल्या जाणार ना.
आता शिस्त न राखल्या गेल्यामुळे जो इथे भांडणामध्ये म्हणा किंवा स्वतःचे निर्णय घेण्यामध्ये म्हणा किंवा आता मी कसं करू नेमकं या बाबतीत डिसिजन मेकिंग होत नसल्यामुळे सुरक्षित वाटत नाही मुलांना. कारण काही वयोगटामध्ये मुलं आपल्या व्यक्तिमत्वानुसार मार्गदर्शन मिळत जरी नसलं तरी त्यांना कामं करणं आहेच त्यांची. परंतु विषय असा येतो इथे की सुरक्षितता न वाटल्यामुळे मुलं असुरक्षित होतात. कधी काय करायचं हे त्यांना कळत नसल्यामुळे ते काहीच करत नाही. बऱ्याचदा असाही आपण अनुभव घेतो. त्यांच्यावर निर्णय घेण्याचा व त्याचे परिणाम सहन करण्याचा ताण येतो, कारण निर्णय कसे नेमके योग्य राहतील हे माहीत नसल्यामुळे त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात, तर त्याचा ताण येतो, त्याचं डिप्रेशनसुद्धा त्यांना येण्याचे चान्सेस वाढतात आणि मग काहीच करायचं नाही बा म्हणून ते निष्क्रियसुद्धा बनू शकतात. कधीकधी समूहामध्ये जर असतील तर अधिकार जे गाजवणारे मुलं असतात त्यांच्या दडपणाखाली ते येतात, कारण त्यांना बोलण्याची वागण्याची मुभा कुटुंबात वरून स्वातंत्र्य मिळालेलं असतं, पण असुरक्षितता जाणवल्यामुळे ते त्याचा उपयोग करत नाही म्हणून निष्क्रिय बनतात. तर बाहेर गेल्यानंतर आईवडील तिथे नसतात म्हणून इतरांचं, मुलांचं, मोठ्या मुलांचं, एखाद्या जास्त कर्तृत्ववान व्यक्तीचं त्यांना ऐकावंच लागतं, ते दडपणाखाली असतात. मग ते त्यातलं योग्य काय अयोग्य काय हे निर्णयसुद्धा ते घेऊ शकत नाही, कारण ते स्वतःच्या इच्छेनुसार वागत असतात. आईवडिलांचा त्यांच्यावर काही कंट्रोल नसतो आणि क्वचितच प्रसंगी पूर्ण स्वातंत्र्याचा उपयोग ते करू शकतात स्वतःच्या इच्छेने, आणि योग्य प्रकारे कृती जर त्यांच्याकडनं झाली तरच त्याचा उपयोग त्यांच्यासाठी होतो. कारण मार्गदर्शनाचा अभाव आणि अपरिपक्व विचार आणि अनुभव हेच त्यांच्या गाठीशी आणि पाठीशी असतात. त्यामुळे आईवडील नेहमीच असे वागतात, असे बोलतात, तसे एकतर मुले असुरक्षित होतात, निष्क्रिय बनतात, किंवा मी म्हणेल तेच खरे असे आक्रमक सुद्धा बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे हा या दोन बाबतीतला जो फरक आहे तो परिस्थितीमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे निर्माण होत असतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे खूप बोलणं, टोचून बोलणं, चिडचिड करून बोलणं आणि त्यांच्यावर पूर्ण नियंत्रण निर्माण करण्याचा प्रयत्न करणं किंवा त्यांना पूर्ण स्वातंत्र्य देणं, ह्या दोन्ही गोष्टी टाळून यातला सुवर्णमध्य साधण्याची गरज आहे. आता त्या सुवर्णमध्याचे वाक्यसुद्धा मी इथेच आपलं सेशन थोडंसं लांबतंय, पण काही वाक्य तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की त्यातल्यामध्ये बरं का आपण रविवारी सर्वजण पिकनिकला जाणार आहोत, बरं सांगा बरं कुठं जायचं, कोणाकडे काही ऑप्शन असेल आपण प्रेफरन्स देऊया आणि बघूया, नदीकाठी जायचं, बागेत जायचं की एखाद्या छान मोठ्या मंदिरामध्ये दर्शनाला जायचं, सांगा तुम्ही. दुसऱ्या एखाद्या वाक्यामध्ये अनिता, मला वाटतं की आपल्या छोट्या मोनिकाला आपण थोडंसं तिला मार्गदर्शनाची गरज आहे गं, कारण आपण तिच्या टीचरला भेटायला पाहिजे. कारण बरेचदा टीचर काय सांगते ते तिला कळत नाही. त्यामुळे आपण तिला मदत करणं किंवा तिच्या टीचरला भेटून तिचं अंडरस्टँडिंग थोडंसं मेकअप करणं हे गरजेचं आहे. हे दुसरं वाक्य. बरं, समीर, तुला शाळेत जायला रिक्षा नको असं म्हणतात तू म्हणतोय आणि तुझं म्हणणं ठीक आहे. तुझे मित्रसुद्धा बरेचसे सायकलनी जातात, पण ठीक आहे ना, सायकल हवी आहे ना तुला, काही हरकत नाही. आपण पाहू हं, त्याबद्दल थोडासा विचार करू. मी बाबांशी डिस्कस करते आणि नक्कीच काहीतरी आपण याबद्दल ठरवूया. हं. आता सध्या तू रिक्षानी जा. आता सायकलनी जाण्यामध्ये काय अडचणी आहेत किंवा आपल्याला सायकल घेतल्यानंतर कसं अधूनमधून तुला सायकलनी पाठवता येईल, त्यावर आपण नक्कीच विचार करू. ही जी काही दोन वाक्य, तीन वाक्य आहेत, ही सुवर्णमध्य साधणारी, मुलांना विश्वासात घेणारी, त्यांच्यावर नियंत्रण ठेवून त्यांना निर्णय घेण्यासाठी सुद्धा स्कोप देणारी आहे, असं इथे मला म्हणावं असं वाटतं. त्यामुळे मुलांशी नेहमी लक्षात ठेवा, बोलताना अशा प्रकारची वाक्य बोला, त्यांचा मुलांवर काय परिणाम होतोय हे सुद्धा तुम्ही मॉनिटर करू शकले पाहिजे. माझी मते, माझे विचार मी प्रकट करत असताना, व्यक्त करत असताना ते विचार योग्य आहे की नाही, ते स्वीकारल्या जात आहेत की नाही, त्याची किंमत मुलांना कळत आहे की नाही, याचं सुद्धा महत्त्व आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्यामुळे मग त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने त्यांना बूस्ट करत असतो, मदत करत असतो. मुलांची निर्णय क्षमता याच्यामुळे वाढते, निर्णय घेण्याचं एक चांगली क्वालिटी त्यांच्यामध्ये डेव्हलप होते, विचारशक्तीमध्ये परिपक्वता आहे आणि आईवडील आणि मुलांनी मिळून घेतलेले निर्णय हे कुटुंबासाठी 98%, 99% योग्य ठरण्याचे चान्सेस, संभावना वाढते. त्यामुळे आईवडिलांचे म्हणणे सुद्धा प्रत्येकजण कुटुंबातले सदस्य डायजेस्ट करण्याची क्षमता त्यांची वाढते. अधिकार गाजवण्याची पात्रता फक्त एखाद्यामध्ये, मोठ्यांमध्ये, आईबाबांमध्येच असते असं नाही, तर मुलांनासुद्धा विचारात घेऊन निर्णय घेतले जातात. असं एक सुंदर स्पोर्ट्समॅन स्पिरिटचं वातावरण डेव्हलप होतं. त्याच्यामुळे मुलांची कार्यक्षमता, मानसिक विकास, आकलन शक्ती, तर्कशक्ती, निर्णयशक्ती, आत्मविश्वास, आत्मगौरव इत्यादींमध्ये नक्कीच वृद्धी या सर्व गोष्टींमुळे घडत असते. त्याच्यामुळे खूप नियंत्रण, खूप स्वातंत्र्य, यातला सुवर्णमध्य म्हणजे संवाद. आणि तो संवाद जर सुसंवादामध्ये परिवर्तित करू शकलो, तशा प्रकारे त्याला आपण योग्य दिशा देऊ शकलो, तर मुलांशी संवाद साधताना तुम्हाला कधीच अडचण येणार नाही आणि मुलंसुद्धा तुमच्याशी संवाद साधताना त्यांना कुठल्याच प्रकारचं हेजिटेशन होणार नाही. तर हा एक भाग आपण लक्षात ठेवून सुसंवाद साधण्याचा प्रयत्न मुलांशी नेहमीच करत राहू, ही सदिच्छा आपण व्यक्त करूया. मी Ashish Hadke आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका सुंदर टॉपिकसोबत. तोपर्यंत life make it simple, because life lessons are with us every time, every day, every moment. मी पुन्हा भेटतो काही दिवसातच तुम्हाला एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. हसत राहा, गात राहा, मजेत राहा. धन्यवाद. Have a nice day.